बरं, नेमकं कधी तुमच्या लक्षात आलंय?
तीस तारखेच्या संध्याकाळी दहा वाजेच्या वेळेमध्ये अ, असेच मुलं इथं काही आपले तरुण मंडळ बसलेले होते, म- मंदिरावर प- थांबलेले होते.
हं. इथं थांबले होते का? आपल्या ह्या मंदिरावर का?
हा, ह्या- ह्याच मंदिरावर.
त्या वरच्या वर वर हा हा
हा, तर एक नवरात्र महोत्सव चालू होता, त्या निमित्ताने काही अ, वरती समजा अम, देवीची आराधना चालू होती आणि इथं काही मंदिरावर मुलं बसलेले होते.
काय आवाज झाला का? हं. बरं, हा. इथं हा
हा, तर त्या ठिकाणी मुलं बसल्याच्या नंतर काही मुलांच्या लक्षात आलं किंवा इथं अ, काही साप वगैरे आहे का काय रस्त्यावर, म्हणजे अशी चीर दिसली त्यांना.
इकडे इथे तिथं दिसली होती का पहिले?
नाही, पलीकडे ते आपण जे पहिल्या पॉइंटला गेलतो ना त्या ठिकाणी, तर मग ते हा रोडला मग ते साप आहे का काय म्हणून तो मुलगा उभा राहिला.
रोडलाच दिसली होती. हा
मुलगा उभा राहिल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आले की ही अशी फटलंय म्हणून जमीन.
हा, जमीन फाटल्यावर.
मग तो तो मुलगा इथं आल्याच्या नंतर त्यांनी सगळीच अ, चर्चा केली.
हा,
चर्चा केल्याच्या नंतर आम्ही अ, स- प्रशासनाला, मंडळाधिकारी, तलाठी यांना म्हणजे फोन वगैरे केले.
सगळ्याला सांगितलं का? फोन केला, असंच झालं.
अ, त्यानंतर तिकडून थोडंसं प्रशासन ते मंडळाधिकारी वगैरे सगळे आले, सरपंच आले. त्यानंतर सगळी चर्चा झाल्याच्या नंतर अलॉटमेंट केली ह्याच्यामध्ये. आणि तिथून पुढं मग गावातले असे आम्ही घरं वाजून, काही सगळं गाव जागं नव्हतं, अडीच वाजले होते रात्रीचे.
माईक मध्ये. किती वाजता झालं ते?
तर सगळं असं कड्या वाजून लोकांना जागृत केलं आणि इथून कपिलधारमध्ये स्थलांतरित केलं.
लगेच स्थलांतरित केलं रात्रीच.
हा, तर ह्या भाग खसण्याचं असं कारण झालं तीस तीस तारखेला संध्याकाळी.
अच्छा, किती तारखेला झालं हे? तीसला नेलं ना? हा,
आता हे भाग असं खसण्याचं कारण असं की पाठीमागून मंदिरापर्यंत पूर्ण पक्का खडक आलेला आहे.
त्या मंदिरापर्यंत. हा,
हा, आणि तिथून पाठी पुढचा जे समोरचा भाग आहे तो हा थोडा कच्चा भाग आहे आणि त्याच्या खाली नदीच्या बाजूला जे आहे तिथे गिरूचा भाग आहे थोडा.
पुढचं हे पट्टा आणि मग ते गेरूचा गेरू खाली ह्याच्या इथं आपण उभा आहे तिथं
तर यावर्षी पाऊस काळ जास्त झाल्या कारणास्तव तर तो गिरू जे आहे नदीकडचा थोडा असा म्हणजे वाह वाहत चाललेला आहे.
घसरत चालला.
तर त्या प्रकारे अशा इकडे फाट्या पडत चालल्या आहेत, जेवढ्या जेवढ्या भेगा पडत चालल्या आहेत, तर तो मंदिरापासून अलीकडचाच भाग कच्चा आहे, तर तो भाग तेवढा खसत चाललेला आहे.
हो, बरोबर. आणि ते हे हळूहळू फाटणार ते. हा, हो, पण ते तिथून पूर्ण गावच आहे या मंदिराच्या अलीकडे सगळं मंदिर कोपऱ्याला आहे एकदम.
तर इथून त्या पहिल्या आपण आपण पाहिलेल्या पॉइंट पासून ते कमीत कमी दीड किलो मीटर पर्यंत असाच प्रकार घडलेला आहे.
आणि ह्या मंदिराच्या अलीकडून गाव असंच आहे ना, मंदिराच्या खालच्या साईडला.
हा गाव असं अं, दक्षिण उत्तर असं ह्या अशा दिशेमध्ये बसलेलं आहे गाव आपलं.
हा, आणि पूर्ण गावाला चिरा गेला ना त्याच्यामुळे.
अं, पूर्ण गावात आणि प्रत अं, वरती टाकीकडे दुर्लक्ष म्हणजे अजून कुणी ब- पाहितलेलं नाहीये, कारण का आता घराचं हे अं, जीवदानच लोक वाचवायचे पडलेत आम्हाला.
टाकीला काय गेला का चिरा वगैरे गेला? बघून घ्या ना जरा. टाकी घरच हे तर पाण्याची टाकी तर. हा,
तर अशा काही अं, काही ठिकाणी आम्ही गेलो, काही ठिकाणी बघितलं,
बरोबर. असे वेगवेगळा चिरा पडला, तडे गेले तर. आणि हे कधी खसू शकतं ना,
वेगवेगळ्या हा तडे गेलेत. आणि जेवढे जेवढे कुटुंब गा- गावामध्ये आहे तर तेवढ्या कुटुंबामध्ये प्रत्येक घराला कुठं लहान कुठं मोठी अशी म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये घराला तडा गेलेला आहे.
प्रत्येक घराला चिरा गेला, तडा गेला. हो हो ना, बरंच हे झालंय खरं.
तर याच्यावर थोडं प्रशासनाने गांभीर्याने घ्यावं आणि पुनर्वसन गावचं करण्याचं कुठल्या तरी मार्गाने समजा हे करणं गरजेचं आहे.
का काय करावंच लागत नाही का? हे बी चिरा गेला, हे चिर सुद्धा ह्याची चिरा बी गेल्या त्याच्यात सुद्धा.
आणि या ठिकाणी पूर्ण गावकऱ्यांनी आतापर्यंत दोन हजार तेवीस मध्ये पण आम्ही ह्या गोष्टीपासून जागृत होतो आमचं गाव.
असं ना, ते तिकडं घटना घडल्यामुळं
हा, ते माळी इरसळ इरसळवाडीची घटना घडल्यामुळं आमचं गाव जागृत होतं की अशी घटना आपल्या गावाला घडू नये म्हणून.
हा घडू शकतो, घडू नाही समजा रिस्क.
तर आम्ही त्यावेळेस सुद्धा सगळं प्रशासनाला स- निवेदन वगैरे दिले किंवा प्रस्ताव पाठवले, पण त्यावेळेस सुद्धा प्रशासन जागा न होता आतापर्यंत त्यावेळेस जर जागा झाला असतं तर आज ही आमच्या गावावर वेळ आली नसती, आज ही वेळ आमच्यावर आली नसती.
हा हा हा, तुमचं पुनर्वसन झालं असतं आज. तिकडं तिकडं
खोल क- कमीत कमी एक तीनशे चारशे फूट खाली दरी आहे इथून पुढं.
तीनशे चारशे फूट आहे हा. आपण तर दीडशे दोनशे म्हणत, पण चारशे फूटच्या आसपास आहे जवळ.
हा हा जवळपास चारशे फूट पेशीने हा सर.
लय खोल आहे कशी तरी. बघा ना, झाड एवढं माणसं एवढं दिसत खाली.
हा, आणि पूर्ण नदीच्या अं, गावाच्या खालतून अं, मोठी नदी वाहते.
एवढ्या ह्यात ते परू शकतो, कोसळू शकतो तिथं.
त्या नदीमुळं काय होतं, जसं जसं घसरल भाग तर तो भाग पूर्ण वाहून जातो पाण्याने पण नदीच्या बाजूनं.
ह्या काढा, ह्या ह्याच्या बाजूने दाखवा ह्या. हम्म हो ना, हे असंच.
अहो, हे काय काय ऐकून घेतो का? हे तिथं सिमेंट असल्यामुळं सिमेंट
हम्म.
हा, इथून पुढे गेलं नाही ना ते
असल्यामुळे जास्त गेलं. इथं
हा हा
खचलं असतं.
डांबर होतं ते बघा.
इथवर काशी चर डांबर आहे तिथपर्यंत खचलं.
इकडे इकडे जर जर समजा
हे काका म्हणते तसं, हे जर डांबर कॉन्क्रीट आहे तर तसं राहिलं
हा, इथं जर काँक्रीटच्या जागेवर डांबर असतं तर इथं असंच अं, तिथं परिस्थिती झाली असती.
तर खचलंच असतं. हो हो
हा, इथून तिथून चा- हे झालं असतं.
झालं असतं, बरोबर. बघा ना किती खाली गेलं हे.
हे जर इथं समजा
तीस तारखेपासून आज किती तारीख आहे काका?
आज पाच तारीख असेल.
सात दिवसात एवढं झालंय.
पाच सहा दिवस अं, सहा दिवस झाले.
पाच सहा दिवसात एवढं झालंय.
सहा सहा हो सहा दिवस
आणि जसा जसा वेळ म्हणजे च- पुढं चाललाय ना तसं तसं हे वाढत चाललंय.
पाऊस आला रे आला तर. हम्म
प्रत्येक दिवशी याला म्हणजे प्रत्येक अ, क्षणाला आणि प्रत्येक अ, तासाला ह्याच्यामध्ये बदलच होत चाललाय.
हा, मदत होत चाललाय.
शाळा तर अ, फार तीन चार
बंदच आहे शाळा तर
शाळा
जागेवर तुटलेली आहे आणि अ, शाळा बी
आठ दिवस झाले बंदच आहे. शाळा तर कुठं
पहिल्या
बंद आहे.
लागली.
दिवसापासून बंद.
तसं शिक्षण समितीचा आम्ही प्रस्ताव म्हणजे पत्र देऊन त्यांना सुद्धा अ, अधिकाऱ्यांना कळवले. त्यानंतर शाळेची सुद्धा तिकडं कपिलधारमध्ये थोडंसं एक रूम घेऊन तिथं त्यांची व्यवस्था केलेली आहे.
हा हा हा.
हा,
भर.
आणि.